नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या आधी राज ठाकरेच्या फोटोसमोर दंडवत घालून पक्षाला जय महाराष्ट्र करणारे Vasant More हे वंचित बहुजन आघाडीत गेले. मात्र अवघ्या तीन महिन्यातच त्यांनी पक्ष सोडला. Vasant More आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. मी माझ्या पूर्वीच्या पक्षात जात आहे असं देखील ते म्हणाले. तर वसंत मोरेंनी शिवसेनेत जाण्यापूर्वी मनसेला खिंडार पाडला होता, कारण त्यांच्यासह मनसेचे सतरा शाखाध्यक्ष, पाच विभागाध्यक्ष, एक शहराध्यक्ष आणि इतर अनेक पदाधिकारी तसेच वाहतुकीचे सेनेचे पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे शिवसेनेत जाताना Vasant More म्हणाले की मनसेंना खिंडार पाडण्याची चर्चा आहे. Vasant More म्हणाले, यापैकी मी कोणालाही सक्ती केलेली नाही. पहिल्या दिवसापासून प्रत्येकाला सांगतो आहे की ज्यांना पक्ष सोडायचं त्यांना सोडू द्या, मात्र जे काही राजकारण सुरू आहे ते लोकांना तर माहितीच आहे. मी कोणालाही जबरदस्ती किंवा सक्ती केलेली नाही. सगळे आपल्या मर्जीने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. मेसेज केला तसं त्यांनी भेटही घेतली, त्यांना आपले सॉरी म्हणालो सॉरी देखील म्हणालो होतो असे देखील Vasant More यांनी सांगितले आहे. तर वसंत मोरेंनी पुणे लोकसभा निवडणूक वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लढली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचा डिपॉझिट जप्त झाला होता. त्याची बंडाची खूप चर्चा सोशल मीडियावर झाली होती. आता शिवसेनेत काही भूमिका असले याबाबतही Vasant More यांनी भाष्य केले आहे. तर शिवसेनेत कुठलीही जबाबदारी असणार हे विचारलं असता Vasant More म्हणाले, मला कुठलेही शब्द दे देण्यात आलेले नाही. मी कोणतेही शब्द उद्धव ठाकरे यांच्याकडून घेतलेले नाही. उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पक्षात जात आहे. मी जबाबदारी मला जी जबाबदारी मला पक्ष देईल ती जबाबदारी मी नक्कीच पूर्ण करेल असं देखील Vasant More यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.